आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
ओबीसीचे नेते नवनाथ वाघमारे यांनी आज जालन्यात पत्रकार परिषद घेतली. शरद पवार यांच्या नावासोबत त्यांनी आता माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही नाव जोडलं आहे. विद्यमान दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगेला रसद पुरवण्याचं काम केल्याचा आरोप त्यांनी या पत्रकार परिषदेत केला. मनोज जरांगे हे शासनाला वेठीस धरत आहेत, राज्याला वेठीस धरत आहेत, असे असताना देखील शासन त्यांना का धरत नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे.
पाचवी नापास आंदोलक, पाचवी नापास बिंडोक जरांगे जर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मातोश्रीवर बोलत असेल, त्यांच्या पत्नीवर बोलत असेल, त्यांच्या मुलीवर बोलत असेल, राज्याच्या महिला आमदारावर अश्लील बोलत असेल, तर ह्या आंदोलकाच्या तुम्ही मुसक्या का नाही आवळल्या पाहिजे? संविधानाने बोलणाऱ्या माणसाच्या माणसावर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि याच्यावर अनेक गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना याने शेकडो पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, यांना मारहाण केल्याच्या दगडफेकीमध्ये अनेक पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी जखमी झाले, ते सुद्धा गुन्हे याच्यावर दाखल असताना तुम्ही याला का उचलत नाहीत? हा माणूस राज्य वेठीस धरतोय, याला कुठला संविधानाचा अभ्यास नाही, त्या समाजकारणाचा नाही, राजकारणाचा नाही, फक्त लहान लेकरासारखं बालिश वक्तव्य करायचं, मला जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे आणि मी ते घेणारच, ही भाषा वापरून कशी चालणार आहे? आता राज्य सरकारनं दोन चार दिवसापूर्वी एस ई बी सी च्या संदर्भामध्ये उपसमिती नेमण्यात आली, त्यामध्ये एस ई बी सीचं सुद्धा दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत असताना हा पठ्ठ्या म्हणतोय मला ओबीसीतूनच पाहिजे आणि मी ओबीसीतूनच घेणार आहे. हा अट्टहास कशासाठी? हा अट्टहास फक्त ओबीसीचं राज राजकारणातलं अस्तित्व संपवण्यासाठी. छोट्या छोट्या समाजातील ओबीसी कुठेतरी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका अशा सभागृहात जाऊन कुठेतरी ओबीसीचे प्रश्न मांडू लागला आणि या राज्यातील शरद पवारांसारखे जातीवादी, या राज्यातील एकनाथ शिंदेसारखे जातीवादी, असे अनेक प्रत्येक पक्षामध्ये जातीवादी प्रस्थापित मराठ्यांच्या पोटात दुखायला लागलं आणि यांनी ओबीसीचं अस्तित्व संपायला सुरू केलं. जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून, जरांगेला रसद पुरवून, खरं तर आज जरांगेला सर्वच एकनाथ शिंदे असतील, अजितदादाचे सुद्धा काही आमदार खासदार जरांगेला रसद पुरवायला सुरुवात केली. आताच्या आंदोलनाला दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये एका एका आमदारांनी जरांगेच्या आंदोलनाला देण्याचं काम केलंय. तू गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये राज्यामध्ये दहशत निर्माण करणारा पाचवी नापास आंदोलक, जो छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम त्याच्या झुंडशाहीनं केलं आणि मायक्रो ओबीसीला दडपणाखाली आणून अतिशय भयभीत केलं, ज्यावर एस I टीसुद्धा लागली होती. ते एस I टीचं राज्य सरकारने काय केलं आहे? आणि राज्य सरकार जर झुंडशाहीला बळी पडून अशा गुंडावर गुन्हे दाखल करत नसल आणि लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या व्यक्तीवर जर कोणी हल्ला करत असेल आणि त्याच माणसावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे लोकशाहीला काळीमा फासणारं आहे आणि हे राज्यासाठी देशासाठी घातक आहे. खरं तर आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानुसार लोकशाही पाळणारे लोक आहोत, परंतु या राज्यामध्ये आमच्यासारखे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून आमच्या कुठल्याही मागण्याकडं या राज्य सरकारचं लक्ष नाही आणि जे कोणी जर गुंडगिरी आणि दादागिरी करत असणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडून हे राज्य सरकार अध्यादेशवर अध्यादेश काढत चाललंय, याचा प्रथम आम्ही निषेध करतोय. गेल्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सुद्धा अतिशय जे अध्यादेश काढता येत नाहीत ते अध्यादेश जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून अध्यादेश काढले. खरं तर जरांगेची झुंडशाही आणि स्वतःची गद्दारी झाकवण्यासाठी एकनाथ शिंदेने हे उचललेलं पाऊले, मराठा समाजाला जवळ करण्यासाठी उचललेलं पाऊले. परंतु कुठलाही मुख्यमंत्री एका जातीचा नसतोय. तुम्ही एक समाज जवळ करण्याच्या नादात छोट्या छोट्या जाती संपवण्याचं काम केलंय. आणि आज तर जरांगेसारखा माणूस जे ओबीसीचं थोडंफार राहिलेलं आरक्षण संपवण्यासाठी आणि सरकारला दबाव टाकून आपल्याला जे मिळणारच नाही ते मिळवून घेण्यासाठी मुंबईला जाण्याची वल्गना करतोय. खरं तर जरांगेला गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. गरिबांच्या मुलांना शिक्षणात आणि नोकरीच्या आरक्षणाशी जरांगेला काही घेणं देणं नाही. जरांगेला जर गरीब मराठ्यांचं पडलं असतं तर जरांगेने मागे ई डब्ल्यू एस सारखं चांगलं आरक्षण राज्य सरकारनं दिलं होतं, केंद्र सरकारने दिलं होतं. जरांगेच्या हट्टापायी ई डब्ल्यू एस गेलं. अगदी आज ई डब्ल्यू एसचा कट ऑफ काय एम बी बी एसमधला आणि ओ बी सीमधला काय याची तफावतसुद्धा सुज्ञ मराठ्यांनी बघितली पाहिजे. खरं तर जरांगे हे गरीब मराठ्यांना फसवतात. कालच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या संदर्भात एक पोस्ट केली आहे, त्यामध्ये सविस्तर सांगितलंय जरांगे गरीब मराठ्यांसाठी लढत नाहीत, जरांगे प्रस्थापित मराठ्यांसाठी लढतात. गरिबांना गोड बोलून फसवायचं, आपल्या आंदोलनात आणायचं आणि मोठ्या प्रस्थापितांना पाठिंबे देण्याचं काम करायचं. लोकसभेला जरांगेनी तेच केलंय. लोकसभेला जरांगे प्रस्थापित शरद पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या अनेक लोकसभा सदस्यांना त्यांनी पाठिंबा देण्याचं काम केलं आणि प्रस्थापित मराठ्यांना निवडून आणण्यासाठी काम केलं. पण सध्या गणपती महोत्सव सुरू होतोय. गणेश उत्सवामध्ये मुंबईमध्ये या राज्यातून, या देशातून अनेक लोक दगडूशेठ सारख्या अशा अनेक गणपतींना भेटी देण्यासाठी आपल्या राज्यामध्ये येतात. मुंबईमध्ये मोठमोठे गणपती असतात, ते बघण्यासाठी येतात. आणि खरं तर मुंबईसारख्या शहरामध्ये शंभर जरी गाड्यांनी एंट्री केली तर मुंबई ट्रॅफिक जाम होते आणि यांच्या वल्गनात आमच्या लाखो गाड्या जातील. आणि खरं तर जरांगे म्हणतोय आमच्या प्रत्येक कुटुंबातून कुटुंबात गाडी आहे फोर व्हीलर, प्रत्येक कुटुंबातून एक गाडी जाणार आहे. आणि जर एक गाडी प्रत्येक कुटुंबात असेल तर तुम्ही गरीब कसे आहात? तुम्हाला आरक्षण कशासाठी हवं आहे? बरं, तुम्हाला आरक्षण देण्यासाठी आम्ही कधी विरोध केला नाही. तुम्हाला शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आरक्षणाला आम्ही कधी विरोध केला नाही, परंतु तुम्हाला आमच्याच आरक्षणामध्ये आमच्या ताटातली भाकर हिसकावून घेण्यासाठी नेमकं चाललंय काय? या राज्यामध्ये शरद पवारांनी हे बांडगुळ उभं करण्याचं काम केलं. या ज्या शरद पवारांना गेल्या अनेक वर्षापासून आपण मंडल स्तंभ हे मंडल आयोग लागू करण्याचं श्रेय शरद पवारांना देण्यात देत देत होतो, परंतु तो शरद पवारांचं श्रेय नाही, ते अतिशय चुकीचं आहे. या राज्याला, या देशाला मंडल आयोग कोणी दिला असेल तर तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय विश्वनाथ प्रताप सिंग यांनी दिला, लागू केलेला आहे. अनेक केंद्रांनी आदेश दिल्याच्या नंतर प्रत्येक राज्याला लागू करावा लागत होता. आणि आज राज्या आजपर्यंत राज्यामध्ये चुकीची माहिती पेरण्यात आली की राज्यामध्ये महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू करण्यात आला. महाराष्ट्रात प्रथम मंडल आयोग लागू झालेला नाही, प्रथम मंडल आयोग बिहारमध्ये लागू करण्यात आला आहे. त्यानंतर शरद पवार शरद पवार मुख्यमंत्री होते, योगायोगाने या राज्यामध्ये त्यांनी मंडल आयोग लागू केला म्हणून शरद पवारांना त्याचं श्रेय जात नाही. परंतु शरद पवारांनी जर तरीसुद्धा त्यांना आजपर्यंत लोक फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचे पाईक म्हणत आले, परंतु त्याच शरद पवारांनी जरांगेचं आंदोलन उभा केलं आणि ओबीसी नेस्त नाबूद करण्याचं मोठं षडयंत्र शरद पवारांनी गेल्या दोन वर्षापासून पेरण्याचं काम केलं. जरांगेसारखा मेलेला माणूस जिवंत करण्याचं काम या शरद पवारांनी केलं आणि आता शरद पवार नौटंकी करायला लागलेत. शरद पवारांनी या राज्यामध्ये मंडल नावाची बंडल यात्रा काढून पुन्हा ओबीसींच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम केलंय. परंतु ओबीसी तुमच्या भूलतापाला बळी पडणार नाही. तुम्ही अशा कितीही मंडल यात्रा काढल्या तर ओबीसींना माहिती आहे शरद पवार हे ओबीसी द्वेष्टे आहेत, ओबीसींच्या विरोधात आहेत. त्यामुळं शरद पवारांच्या पक्षाला येणाऱ्या काळात एकही ओबीसी मतदान करणार नाही. खरं तर या राज्यातील अठरा पगड जातीतील बारा बलुतेदार, अठरा आलुतेदार, एस सी एस टी या लोकांनी सुद्धा आता शरद पवारांच्या पक्षाला लात घालायची वेळ आली. शरद पवार अतिशय जातीवादी, वय झालंय पण सोय आली नाही अशी शरद पवारांची गत आहे. शरद पवारांनी आजपर्यंत सत्ता नसली की राज्यात स्वतःचा मुख्यमंत्री नसला, स्वतःच्या पक्षाचा, स्वतःच्या आघाडीचा पक्ष मुख्यमंत्री नसला की शरद पवारांना झोप येत नाही. या राज्यामध्ये छोट्या जमातीतला मुख्यमंत्री झालाय, छोट्या जमातीतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि शरद पवारांची झोप उडाली. शरद पवारांनी अनेक लोकांना समोर करून या राज्य अस्थिर करण्याचं काम सुरू केलं. हे पूर्ण राज्य अस्थिर करण्याचं श्रेय, राज्य अस्थिर करण्याचं षडयंत्र कोणाचं असेल तर हे पूर्ण शरद पवाराचं आहे.
हे बघा, जरांगे वाटच बघतायत. कोणी आपल्याला येऊन विनंती करतंय, आपल्याला कोणीतरी हात जोडावेत, पुढं ढकला, कारण की मुंबईला जरांगे गेल्याच्या नंतर नक्कीच जरांगे दंगल केल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यामध्ये गरीब मराठ्यांचं नुकसान होणार आहे, जरांगेचं काही नाही. गोरगरिबांचे मुलं अडकवल्या जातील. जरांगे जरांगेला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु जरांगेच्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण करू नयेत. ओ एस डी आले काय आणि कोणी आले काय, जे संविधानानुसार देता येत नाही ते त्यांना देऊ नये अशी आमची राज्य सरकारला विनंती. तुम्ही ओ एस डी पाठा, नाही तर तुमचे पर्सनल सेक्रेटरी पाठा, किंवा स्वतः मुख्यमंत्री जरी आले तिथं तर त्यांनी जरांगेची मागणी पूर्ण करू नये.
साहेब, तुम्ही आत्ता म्हणले की जरांगेला शासनातल्याच काही मंत्र्यांनी दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये पुरवले. कोण आहेत ते आमदार ज्यांनी त्यांना पैसे पुरवले?
अजित दादा गटाचे ज्येष्ठ आमदार बीड जिल्ह्यातले प्रकाश सोळंके आणि गेवराईचा जे काल त्यांनी राडा केला आहे ते सुद्धा त्यांना सुद्धा आपल्याला त्यामध्ये धरावंच लागणार आहे, कारण की त्यांनी सुद्धा मोठमोठे होर्डिंग्स तिथं लावलेत. विजयसिंह पंडित यांनी ओबीसींच्या कुठल्याही आंदोलनाला कधी पाठिंबा दिला नाही किंवा एखादं बॅनर लावलं नाही किंवा ओबीसींच्या पदाधिकाऱ्यांना तुम्हाला जाण्या येण्याची सोय करायची का हे सुद्धा विचारलं नाही.
साहेब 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 मा
त्या विजयसिंह पंडितांनी सुद्धा रसद देण्याचं काम केलं.
माझा प्रश्न होर्डिंग लावणं म्हणजे पैसे पुरवणं असं नाही होणार ना? पैसे कोणी कोणी पुरवले? दहा दहा पंधरा पंधरा लाख कोणत्या कोणत्या आमदारांनी जरांगेला पुरवले?
प्रकाश सोळंके आहेत, बीडचे खासदार बजरंग सोनवणे आहेत, संदीप क्षीरसागर आहेत आणि विजयसिंह पंडित सुद्धा आहेत. असे अनेक आमदार आणि खरं तर एकनाथ शिंदेची गेल्या आंदोलन सुरू केल्यापासून जरांगेंना रसद देण्याचं काम सुरू आहे. त्याचसाठी जरा एकनाथ शिंदेचे मंत्री प्रताप सरनाईक लातूरला येऊन जरांगेची भेट देऊन गेले आणि जरांगेला रसद देऊन गेले असा माझा त्यांच्यावर आरोप आहे.
म्हणजे उपमुख्यमंत्री सुद्धा या आंदोलनाला खतपाणी घालतात.
नक्कीच एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्री झाले नाही, या राज्यातील मायक्रो असणारा ब्राह्मण समाजाचा छोट्या समाजातला मुख्यमंत्री झाला आणि एकनाथ शिंदेला त्या गोष्टीची आग लागली, म्हणून एकनाथ शिंदे सुद्धा सरकारमध्ये राहून सरकारला अस्थिर करण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना त्रास देण्याचं काम, देवेंद्र फडणवीसांना कसा त्रास होईल, देवेंद्र फडणवीसांना जास्तीत जास्त कसं टार्गेट करता येईल यामधून आतून काम करण्याचं काम करतात.